हरि ओम. सर्वग सर्वविद्भानो विश्वक्सेनो जनार्दन वेदो वेदविद्व्यंगो वेदांगो वेदवित्कविः. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 27 आणि नाम आहे 123. सर्वग. सर्वग म्हणजे कारणरूपाने सर्वव्यापी. सृष्टी हेतू ई मूर्ती प्रपंचे अवतरे, सेई ईश्वर मूर्ती अवतार नाम धरे. पुरुषावतार, गुणावतार, लीलावतार, शक्त्यावेशवतार, मन्वंतरावतार आणि युगावतार असे अवतारांचे विविध प्रकार आहेत आणि ते सर्व संपूर्ण विश्वामध्ये ठराविक वेळेला अवतरित होत असतात. भगवंताच्या प्रत्येक अवताराचे विशिष्ट कार्य असते, याचे वर्णन धर्मशास्त्रात करण्यात आले आहे. श्री विष्णूंच्या केवळ श्वासोच्छ्वासाबरोबर असंख्य ब्रह्मांडे प्रकट होत असतात आणि लोप पावत असतात. ते अत्र तत्र सर्वत्र आहेत. चैतन्य हे सृष्टीचे मूळ आहे. विराट ब्रह्मांडाच्या निर्मितीस विराट आत्मा म्हणजे परमात्मा कारणीभूत असतो. भगवान हे सूक्ष्म जीव आणि परमात्म्याचे कारण आहेत, म्हणून ते सर्व कारणाचे कारण सर्वग आहेत. याला कठोपनिषदात पुष्टी दिली आहे. नित्यो नित्यानाम चेतनश्चेतनाम 2-2-13 असे श्री विष्णू सर्वग आहेत. पुढील 124वा नाम सर्वविद भानू, सर्वज्ञ प्रकाशरूप. वेद म्हणजे जाणणे, विद म्हणजे जाणणे, ज्ञान. भानू म्हणजे सूर्य, तेज, प्रकाश, जे सर्वत्र सदोदित प्रकाशमान असते म्हणजे चैतन्य स्वरूप असते. सूर्य आत्मा जगस्त सुतश्च, म्हणून सूर्याला जो उपदेश प्राप्त होईल तो संपूर्ण प्राण्यांना सुद्धा आपोआप प्राप्त होईल. म्हणून भगवंतांनी सर्वप्रथम सूर्याला उपदेश दिला. वास्तविक पाहता नारायणाच्या रूपामध्ये उपदेश देणे आणि सूर्याच्या रूपामध्ये उपदेश ग्रहण करणे हे विश्वनाट्यामधील सूत्रधार भगवंताची एक लीला आहे, जी संसाराच्या हितासाठी आवश्यक होती. स्वतः भगवान व अर्जुन दोघेही गृहस्थाश्रमी असून कामनांचा त्याग करून त्यांनी परमात्मा तत्वाची प्राप्ती केली. सूर्यापासून मनुष्याला कर्तव्यपरायणतेचे ज्ञान होते. सूर्य सतत भ्रमण करून सर्वांना प्रकाशित करून अलिप्त राहतो. तद्वत मनुष्याने आपली कर्तव्य कर्मे करून निर्लिप्त राहावे. भगवंत नित्य आहेत, त्यांचा अंश जीवात्मा सुद्धा नित्य आहे. म्हणून भगवत प्राप्तीचे सर्व मार्ग नित्य आहेत. म्हणून साधकाला परमात्म्याचे होण्यासाठी काहीही वेगळे करावे लागत नाही, कारण तो तर परमात्म्याचा अंश असतो. असे सर्व विद्वान विष्णू मनुष्याला भगवत प्राप्तीचे ज्ञान देतात.
125 विश्वक्सेन. युद्धाच्या नुसत्या तयारीने दैत्य सैन्याला चारही दिशांना पळविणारा शिवपुत्र, एक ऋषी, एक विष्णू पार्षद. ओम विश्वक्सेनाय विद्महे वेत्रहस्ताय धीमहि तन्नो विश्वक्सेन प्रचोदयात. विश्वक्सेन गायत्री. विश्वक्सेन बलाढ्य असल्याने असुर सेनेचे सैन्यही त्याच्यापुढे टिकाव धरू शकत नाही. सर्व शत्रू पक्षाची दाणादाण उडते. विश्वक्सेन हे विष्णूच्या सैन्याचे अधिपती, सेनापती आणि द्वारपाल म्हणून ओळखले जातात. वैखानस आणि श्री वैष्णव पंथातल्या कोणत्याही कार्य आणि विधी करण्यापूर्वी विश्वक्सेनाची पूजा केली जाते, कारण विश्वक्सेनाच्या मदतीने कार्य निर्विघ्न पार पडते. कूर्मावतारात शिव ही एक शापित भिकारी आहे. द्वारपाल विश्वक्सेन याने शिवाला न ओळखल्याने वैकुंठाचे द्वार अडवले गेले. तेव्हा भैरवाने विश्वक्सेनाला त्याच्या त्रिशूळाने मारले व त्याचा मृतदेह त्या ठिकाणी टाकून दिला. तिरुमल व्यंकटेश मंदिर ब्रह्मोत्सव विश्वक्सेनाच्या पूजेने सुरुवात होते आणि त्याचे कांस्य चिन्ह मंदिर परिसरात मिरवणुकीत काढले जाते. विश्वक्सेनामुळे उत्सव सुरळीत पार पडेल अशी ठाम समजूत आहे. असे श्री विष्णू स्वतःच विश्वक्सेन होऊन कार्यपूर्ती करतो. 126 जनार्दन. जनार्दन म्हणजे भक्ती ज्याची याचना करतात, उचित आचरण करणारा, जन अधिक अर्ध पीडा देणारा, नीच ल्यू अन. औषधे चिंतयत विष्णू भोजनम च जनार्दनम शयने पद्मनाभम च विवाहे चे प्रजापती युद्धे चक्रधरम देवम प्रवासे च त्रिविक्रमम. येथे नाम महात्म्य सांगितले आहे. जसे औषध घेताना विष्णू, भोजन समयी जनार्दन, निद्रेसाठी पद्मनाभ, विवाहासाठी प्रजापती, युद्ध समयी चक्रधर, यात्रेसमयी त्रिविक्रमाला आठवावे. उत्सन्न कुलधर्माणाम मनुष्याणाम जनार्दन. गीता 1.44. हे जनार्दन, अविवेकी वागण्याने ज्यांचे कुलधर्म नष्ट होतात अशा लोकांना अंत्यसमयी काय गती मिळते? पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभ सर्वोत्तम भक्तानाम मुक्तानाम त्राता भव जनार्दन. महात्म्य 143. कमलदल विशाल नेत्र असलेल्या कमल नाव देवादिदेवा, हे जनार्दना, तुझ्यावर प्रेम करणाऱ्या भक्तांचे रक्षण करणारा हो, असा भक्त रक्षक श्री विष्णू जनार्दन होय. 127 नावे वेद. वेद स्वरूप. वेद म्हणजे विद म्हणजे जाणणे, ज्ञान, आकलन.
मंत्र ब्राह्मणो योर वेद नामधेयम. वेद हे भारतीय धर्म संस्कृतीचे मूळ ग्रंथ. परमात्म्याने विष्णू निर्मितीपूर्वी मानव कल्याणासाठी वेद निर्माण केले. भगवंताच्या योगनिद्रेतून हुंकाररूपी नादरूपी वेद दृश्य रूपामध्ये निर्माण झाले. प्रज्ञावंत ऋषीने ते मंत्र श्रुती स्मृती पुराणोक्त अध्ययन केले, म्हणून ते अनादी अपौरुषेय आहेत अशी वैदिकांची धारणा आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद हे चार मुख्य वेद. ऋषींनी तपश्चर्या करून अलौकिक मंत्रज्ञान केवळ विश्वकल्याणासाठीच अक्षरबद्ध केले. वेदै सांगपदक्रमोपनिषदैर गायन्ति यम सामगाः, गीता ध्यानम मध्ये म्हटलंय. वेदा विनाशनम नित्यम य एनमजमोव्यम, गीता 2:21. हे वेद परमात्म्याची वाङ्मयीन मूर्ती आहेत. पुढचं नाव आहे वेदवित 128. वेदवित म्हणजे जाणणारा, वेद जाणणारा, वेदवेत्ता. छंदांस्यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित, गीता 15:1. भगवंतांनी स्वतःला वेदवित म्हटले आहे. येथे संसाराच्या तत्वाला जाणणाऱ्या पुरुषाला वेदवित म्हणून त्याच्याशी आपली एकता प्रकट करतात. तात्पर्य, मनुष्य शरीरात मिळालेल्या विवेकाचा इतका महिमा थोर आहे की त्याच्या साह्याने जीव संसाराच्या यथार्थ तत्वाला जाणून भगवंतासारखा वेदवेत्ता होऊ शकतो. सर्वे वेदायत पदमानंती, कठोपनिषद 1:2-15. वेदस्य सर्वं ब्रह्मैव वेद्यो वेदांत कृत्वर्दविदेव चाहम, गीता 15:15. वेदांचा अर्थ, भाव इत्यादी भगवानच यथार्थ जाणतात. पहिल्या श्लोकात भगवंतांनी संसारवृक्षाला तत्वाने जाणणाऱ्या मनुष्याला वेदवित म्हटलंय, जो भगवंतापासून अभिन्न आहे. या श्लोकात भगवान स्वतःला वेदवित म्हणतात, असे विष्णू वेदवित आहे. 129 अव्यंग. अव्यंग म्हणजे ज्ञानाधिकांनी परिपूर्ण, निर्दोष, व्यंगरहित, ज्यात कोणतीही अपूर्णता, न्यूनता नाही. अर्थात परमात्माच अव्यंग आहे. परमात्मा म्हणजे शुद्ध जाणीव, तत्व, शाश्वत, अनंत, अव्यंग सत्यस्वरूप. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जे परब्रह्म दिसत नाही ते अनंत आणि परिपूर्ण आहे, कारण पूर्णातूनच पूर्णाची उत्पत्ती होते. हे दृश्यमान जगही अनंत आहे, त्या अनंतापासूनच विश्व निर्माण झाले. जे उरले तेही पूर्णच. ईशावास्योपनिषद असे हे अव्यंग विश्वतत्व जाणून घेऊया.
वेदांग 130. वेद ज्याचे अंग आहे असं वेदांग. वेदांग म्हणजे वेदांचे उपग्रंथ. वेदांगामध्ये सूत्राखेरीज शिक्षा, व्याकरण, निरुक्त, छंदस, ज्योतिष या विषयांवरील अनेक ग्रंथ येतात. यांचा उपयोग वेदज्ञान होण्यासाठी आहे. वेद विद म्हणजे जाणणे. वेद हे अपौरुषेय आहेत, कोणी विशिष्ट व्यक्ती ह्याच्यात नाही. म्हणजेच वेद हे ईश्वरकृत आहे. वेद हे ईश्वराचे अंग आहे. हे ज्ञान विराट पुरुषाने ब्रह्मदेवाला प्रथम सांगितले. असेही मानले जाते की परमात्म्याने सर्वप्रथम चार महर्षींना अग्नी, वायू, आदित्य यांना ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेदाचे ज्ञान दिले. त्या महर्षीने ते ज्ञान परत ब्रह्माला दिले. असे श्री विष्णू वेदांग आहेत. 131 वेदवित, वेदांचा विचार करणारा, वेदज्ञानी, वेदांचे ज्ञान असणारा. ऊर्ध्वमूलधशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांस्य स प्रणानी यस्तं वेद स वेदवित. गीता 15:1. सर्व शक्तिमान परमात्म्याला यथार्थ रूपाने जाणणारा घेणाऱ्याला वेदवित म्हटले जाते. भगवंत परत परत जीवात्म्याला आठवण करून देतात, तू माझा अंश आहेस. संसार वृक्ष विचित्र आहे, त्याचे मूळ सर्वोपरी परमात्मा आहेत. जसे मूळ हे वृक्षाचा आधार आहे, तसेच परमात्मा संपूर्ण जगताचे जीवाचे आधार आहेत. आपण श्री विष्णू सहस्रनाम 128 मध्ये वेदवित याचे विवरण केले होते आणि परत हे 131 वरती परत तेच नाम आले आहे. 132 कवी ही सर्वज्ञ. मुनीनाप्यहं व्यास कविना मुशना कवी. गीता 10:37. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम. व्यासानी सर्व वेदवाङ्मय लिहिले. नुसते व्यासांची विशेषता भगवंताची आठवण करून देते. शास्त्रीय सिद्धांतांना योग्य रीतीने जाणणारे जितके पंडित आहेत ते सर्व कवी. त्या सर्व कवींमध्ये शुक्राचार्य श्रेष्ठ आहेत. शुक्राचार्य संजीवनी विद्या पारंगत होते. त्यांची शुक्रनीती प्रसिद्ध आहे. कवीं पुराण मनुषासितार मनोरणीयाम समनयुद्ध स्मरद्याः. गीता 8:9. शुभाशुभ कर्म करणाऱ्या सर्व प्राणी मात्रांना जाणणारा पुराण पुरुष परमात्मा होय. सर्वज्ञ कवी जसे वाल्मिकी, कालिदास, तुलसीदास. म्हणूनच म्हणतात, जो न देखे रवी वो देखे कवी, असे श्री विष्णू कवी आहेत. अशा प्रकारे आता आपला विष्णू सहस्रनामाचा श्लोक क्रमांक 27 आणि नाम 132 पूर्ण झाली. हरिओम.